जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर येथील सामाजिक कार्यकर्ते ज्ञानदेव राक्षे यांच्या मातोश्री कैलासवासी सौ जमुना विश्वनाथ राक्षे यांचं प्रथम पुण्यस्मरण हरिभक्त परायण विनोद महाराज राऊत यांच्या सुश्राव्य प्रवचनाने मातोश्री लॉन्स येथे संपन्न झाले. या प्रसंगी डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब तसेच दुर्गाताई तांबे, माजी नगराध्यक्ष दिलीप शेठ पुंड, माजी नगराध्यक्ष विश्वासराव मुतडक, सौ जयश्रीताई थोरात, सन्माननीय हिरालालजी पगडाल सर, डॉक्टर पेटकर तसेच संगमनेर तालुक्यातील व नगर जिल्ह्यातील अनेक मान्यवर या पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्त उपस्थित होते.
राक्षे त्यांचे बंधू राजेंद्रजी राक्षे यांच्या मातोश्री सौभाग्यवती जमुनाबाई विश्वनाथ राक्षे यांचा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम इथे होत आहे. हरिभक्त परायण राऊत महाराज अत्यंत सुश्राव्य असं, म्हणजे अतिशय गोड असं त्यांचं खऱ्या अर्थाने भजन असतात. त्यांनी ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आमचे मित्र ज्ञानेश्वर राक्षे यांच्या मातोश्री, खरं म्हणजे आपण पाहू शकतो की मागच्या पिढीमध्ये आपल्या सर्वच बहुजन समाजातल्या कुटुंबांची काय परिस्थिती किती बिकट होती, हलाखीची परिस्थिती होती, कष्टाचे दिवस त्यांनी सहन केले, परंतु अतिशय चांगले संस्कार ज्ञानेश्वर राक्षे यांच्याबरोबर केले आहेत. ज्ञानेश्वरजी राक्षे माझ्याबरोबर काम करतात, आमच्या संघटनेत काम करतात, त्यांची जी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन आहे त्यातही काम करतात, साहित्य परिषदेत काम करतात, युवक मंडळामध्ये काम करतात. तर एक हा जो संस्कार आहे आईंचा तो त्यांना मिळाला, त्याच्यातून त्यांनी खऱ्या अर्थाने हे सामाजिक कार्य ते या ठिकाणी करतायत. या निमित्ताने आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आई ही शेवटी आपल्याला जीवनामध्ये सर्वात जवळची प्रिय व्यक्ती कोण असेल तर आई असते. तेव्हा आईचं जाण्याचं दुःख हे खूप मोठं असतं आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने ज्ञानेश्वर राक्षे, त्यांचे बंधू राजेंद्र राक्षे, त्यांच्या भगिनी मीनाताई, सुनंदाताई, सविताताई, सुनीताताई आणि सर्व त्यांचे पुतणे, नातू, सून, सूनबाई हे सर्व राक्षे परिवार हा खऱ्या अर्थाने आईच्या छत्राला, मातृछत्राला ओरखा झाले. या दुःखातून म्हणजे आता वर्ष झालं असलं ते दुःख हे तितकंच ओलं असतं आणि मग या दुःखातनं सावरण्याचे आणि पुढे जीवनात आपला दिनक्रम तर चालूच ठेवावा लागतो, जीवन हे पुढे जातच असतं. परंतु आईच्या स्मरणार्थ त्यांनी अत्यंत चांगला कार्यक्रम हा भक्तीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. निश्चितच ही भजनी इतकी सुंदर आहे की त्यामुळे आपलं मन प्रसन्न होईल आणि आपल्या मनातला विषाद, आपल्या मनातलं दुःख हे गळून पडेल आणि जीवनामध्ये पुढे जाण्याची शक्ती आपल्याला मिळेल, हीच मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आईसाहेबांच्या पवित्र स्मृतीला कोटी कोटी प्रणाम करतो. Thank you.
Jumuna Vishwanath Rakshe, Matoshree Rakshe यांच्या प्रथम वर्षश्राद्धाच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने सर्व राक्षे परिवार, बलसाने परिवार, सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, आमच्या मातोश्रींचे सर्व व्याही विहिनी, सर्व सुना नातवंड, सर्व परिवार दुःखित अंतःकरणाने या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी विश्वनाथ दादा राक्षेसुद्धा उपस्थित आहेत. खरं तर जमुनाई ह्या खूप अचानक सर्वांना सोडून गेल्या. आम्हा कुणाच्याही मणिधानी नसताना त्या या ठिकाणून सोडून गेल्या. माझा आजोळ कोलेवाडी, तिथंच असणारा बलसाने परिवार आणि माझ्या मामाचा वाडा एकदम शेजारीच आहे. त्यामुळं बलसाने परिवाराचं आणि आमचं एक ऋणानुबंधाचं असं नातं पूर्वीपासून आहे. या ठिकाणी ज्ञानेश्वर राक्षे, त्याचप्रमाणे राजेंद्र राक्षे हे दोघेही बंधू, त्याचप्रमाणे त्यांच्या पत्नी हे सर्वजण सामाजिक कार्यामध्ये भाग घेतात, राजकारणामध्ये आमच्या बरोबर असतात. आपल्या थोरात साहेबांचे खंदे समर्थक डॉक्टर सुधीर तांबे यांचे खंदे समर्थक म्हणून या ठिकाणी ते सतत कार्यरत असतात. त्यांची मुलं, आमचा लाडका बाळा आणि सर्वच मुलं मुली हे सुद्धा आमच्या बरोबर असतात. राक्षे परिवाराने एका ग्रामीण भागातनं येऊनसुद्धा, आईंनी ग्रामीण भागातनं येऊनसुद्धा आपल्या मुलांना मुलींना उच्च शिक्षित केलं, त्यांना एका चांगल्या प्रकारचं एक जीवन दिलं, एक चांगल्या प्रकारचा संस्कार या ठिकाणी आमचे दादा विश्वनाथ दादा आता या ठिकाणी येत आहेत. ते थोडं चालायला आता थकलेत, खूप धडाडीचे कार्यकर्ते आहेत. खरं तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे आमच्या घरी जोरव्याला भाऊसाहेब थोरातांच्या घरी येत असायचे. पूर्वीच्या काळी शाहीर शेख आणि शाहीर अण्णाभाऊ साठे हे सर्व येत असायचे. मी नेहमी सांगत असते. आणि आल्यानंतर जर आले तर मुक्काम करावा लागायचा, यायची जायची सोय नव्हती, पायी पायी यायचे. त्यावेळेस माझ्या आईला दोन चार पदार्थ येत असतील. खेड्यातल्या बायांना काय येत होतं? पिठलं येत होतं, आमटी येत होती, जिरकं येत होतं. तर माझी आई बऱ्याच वेळेस खूप लोक असले की पिठलं भाकरीच करायची. शेवटी अण्णाभाऊंनी तिच्यावर एक गीत रचलं होतं पिठलं आणि भाकरीवर. तर असं अण्णाभाऊ साठेंचं आणि आमचं सुद्धा खूप ऋणानुबंधाचं नातं आहे आणि म्हणून या सर्व परिवाराशी आमचं खूप जवळचं असं नातं आहे. किती सुंदर ते कुंकू, किती सुंदर ती नथ, किती सुंदर ते राहणं, किती सुंदर ते वागणं, मुलांवर संस्कार, असं सगळं आमचे दादा आणि आईंनी केलेले आहे. मी आज आईंच्या स्मृतीला या ठिकाणी आपल्या सर्वांचे लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सत्यजित तांबे, डॉक्टर जयाताई थोरात सर्वांच्याच वतीने संगमनेर शहर आणि संगमनेर तालुक्यातील सर्व आपल्या जनतेच्या वतीने या ठिकाणी मी आदरांजली अर्पण करते. जय हिंद.
व्यक्त करताना अक्षरशः भावूक झालात. आणि जरी आमची मावशी अर्थात ज्ञानेश्वर भाऊची आई, राजू भाऊची आई जरी आज आमच्यात नसल्या तरीही या मुलांवरती पाखर घालण्याचा खऱ्या अर्थानं तुमचा अधिकार आहे. आणि मी त्यानिमित्तानं अशी अपेक्षाही ठेवतो की सदैव त्यांच्या आईच्या पश्चात तुमची पाखर त्यांच्यावर असेल, यात काही शंका नाही. यानंतर सुनीलजी बोरुडे.
जमुना राक्षे यांच्या स्मृती दिनानिमित्त आपण जमलो आहोत. आज त्यांना आपल्यातून जाऊन एक वर्ष झालेलं आहे. मी माझ्या जैन संस्थेच्या वतीने व राजर्षी शाहू महाराज सेवा संस्था यांच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.